नैसर्गिक झोप आणि मनशांती तुम्हाला मिळतीये का? हॅलो, मी डॉक्टर प्रणिता कानडे. आजकाल सगळ्यांना स्ट्रेस आहे. काम, जबाबदाऱ्या आणि सतत फोन स्क्रोल करणे. मेंदूला एक मिनिटही आराम नाही. रात्रभर कूस बदलत राहणे, झोप लागत नाही आणि सकाळी डोळे जड राहते, डोकंही जड राहते. होमिओपॅथीने मन नैसर्गिकरित्या शांत होते, मेंदूचं ओव्हर थिंकिंग कमी होतं आणि शरीर स्वतः रिलॅक्स होते. होमिओपॅथी औषधांच्या मदतीने आपण फक्त झोप सुधारत नाही, तर शरीराचं आणि मनाचं संतुलन पुन्हा निर्माण करतो. शरीराला आजूबाजूच्या वातावरणाशी जुळवून घेण्याची क्षमता वाढते. त्यालाच आपण अडॅप्टेशन म्हणतो. म्हणजेच कृत्रिम झोपेच्या गोळ्यांवरील अवलंबन कमी होते आणि हळूहळू त्या घेण्याची गरजही लागत नाही. नॅचरली झोप सुधारते, मन शांत राहते आणि शरीर पूर्णपणे ताजेतवाने होते. कृत्रिम गोळ्या नाही, साईड इफेक्ट्स नाही, पण मनशांती आणि गाढ झोप होमिओपॅथीच्या साह्याने तुम्हाला मिळते. Thank you.